प्रेक्षकांपेक्षा पहिले ही टीम होती, जे मला पहिल्या दिवसापासून म्हणतात, बरं झालं तू आलायस, आता तुला आम्ही सोडणार नाही.
येस. माझ्यासाठी मोनिका इतकी राईट आहे. म्हणजे मी मोनिका म्हणायला हरकत नाही की माझ्यासाठी मोनिका बरोबर वाटते मला ह्या सगळ्या स्टोरीमध्ये. तिचं व्हर्जन बरोबर वाटतं. अरे खूप हा धमकी देतो, अभि चिडवतो, सचिन दादा हा तर खूप धमक्या देतो मारायच्या वगैरे. तेवढंच ना मागून.
तू पडणार आहेस ना या बाजूला, ठीक आहे आता तू पडणार, मी मागून असे गुच्छीत घालतो तुला. एक सेटवरती मी फार थोडा वेगळा असतो आणि सिनेमाच्या शूटमध्ये असं ती मला येऊन सांगायची, अरे तुला लक्षात आहे ना?
हो.
म्हणलो काय? तर मी आता तुझी बायको आहे, तू माझ्याबरोबर बसलास तर चालेल.
हॅलो, मी अदिती. इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. tuzech mi geet gato aahe या मालिकेच्या सेटवर आहे. हार्दिक आणि तेजस्विनी माझ्यासोबत आहे. कसे आहात?
खूप मस्त.
मस्त.
बरं, आज मालिकेचा शेवटचा दिवस आहे. दोघांनी पण मालिकेचं म्हणजे मध्यंतरीच एंट्री केली आणि आत्ता प्रेक्षकांच्या मनात छाप पाडलेली आहे. सो या दिवसाबद्दलच काय सांगशील?
खरं तर एक कथा म्हटली तर कुठेतरी ती कथा संपते आणि एक प्रवास असतो. आपणही खऱ्या आयुष्यातही एक प्रवास करतो, जो प्रवास सुरू होतो आणि कधीतरी कुठे ना कुठे तो प्रवास संपतो आणि पुन्हा आपण एक नव्या प्रवासाच्या दिशेने लागतो. तर मला असं वाटतं सगळ्यांसाठीच ही एक गोष्ट असेल की आज हा प्रवास संपला आहे आणि नक्कीच प्रत्येकाचा वेगळा प्रवास सुरू होईल आणि त्यासाठी एक प्रवास संपण्याची गरज असते. तो आजचा दिवस ठरलेला आहे. हा प्रवास खूप छान होता. म्हणजे जसं तू म्हणालीस की आम्ही मध्येच आलो, खरंच हे मला असं वाटतं की प्रेक्षकांचेच आशीर्वाद असतील सदैव कलाकारांच्या मागे आणि ते असतातच. कारण की मध्ये येऊनसुद्धा म्हणजे मी आलो म्हणजे 2 महिन्यासाठी मला सांगितलं होतं, पण प्रेक्षकांना मी आवडलो. इवन मला असं वाटतं की प्रेक्षकांपेक्षा पहिले ही टीम होती, जे मला पहिल्या दिवसापासून म्हणतात, बरं झालं तू आलायस, आता तुला आम्ही
येस.
हो, सोडणार नाही.
सोडणार नाही. सो ही त्यांची जी पॉझिटिव्हिटी होती ना माझ्या मागे, मला असं वाटतं की खरंच ती होती म्हणून आज शेवटच्या दिवसापर्यंत मी या फॅमिलीबरोबर किंवा या मालिकेबरोबर आहे. आणि त्यासाठी सगळं श्रेय मी पूर्ण टीमला देईन, पूर्ण प्रोडक्शन टीमला देईन, कास्ट अँड क्रूला देईन आणि ऑफकोर्स चॅनल आणि सगळ्यात महत्त्वाचे आणि आपले मायबाप प्रेक्षक त्यांना देईन मी श्रेय, की त्यांच्यामुळे मी शेवटच्या दिवसापर्यंत किंवा शेवटच्या एपिसोडपर्यंत या मालिकेमध्ये आहे.
बरं, मोनिकाचा प्रेक्षकांना प्रचंड राग आलेला आहे. म्हणजे तेवढं प्रेम केलंय प्रेक्षकांनी. सो आत्ता आज शेवटचं मेकअप केलं असेल, मोनिका म्हणून स्वतःला बघितलं असेल, तेव्हाची काय काय फिलिंग्स होत्या तेव्हाच्या?
टू बी व्हेरी ऑनेस्ट ना, मी जेव्हा जॉईन केलं ना तेव्हापासून खूप न्यूट्रल नोटवरच आहे. म्हणजे कसं झालं, जर मी स्वतःला की ओ मी विलन प्ले करते म्हणून केलं असतं तर कदाचित मी एवढी कनेक्ट नसते झाले. माझ्यासाठी मोनिका इतकी राईट आहे. म्हणजे मी मोनिका म्हणायला हरकत नाही की माझ्यासाठी मोनिका बरोबर वाटते मला ह्या सगळ्या स्टोरीमध्ये. तिचं व्हर्जन बरोबर वाटतं. सो मी ते जगत गेले आणि म्हणून कदाचित प्रेक्षकांना ते अपील होऊन तेवढा राग येत गेला.
आणि आज अर्थातच इमोशनल म्हणजे आता गंमत अशी की अगदी म्हणजे रिव्हील करायला नको, जो माझा अक्षरशः सिरियलमधला शेवटचा शॉट आहे तो अजून राहिला आहे, तो आता आम्ही करणार आहोत आणि तो खूप वेगळ्या इमोशनल नोटवरच आहे. त्यामुळे मला खूपच पण ना ते सिंक इन नाही झालं आहे खरं सांगू का, कारण आम्ही ते कळाल्यापासून आम्ही सतत एकत्र आहोत, ते सिंक इन झालं नाही की हो आता मालिका बंद होते. पण हार्दिक म्हणाला तसं की कास्ट अँड क्रू, मला आठवतं हा म्हणजे मी आणि हा जवळजवळ सेम टाईमला आलो आणि ह्याचं असं होतं मी 1-2 महिनेच आहे आणि जाणार आहे, पण आम्ही म्हणजे मला असं होतं नाही, आणि खरंच आज शेवटच्या शॉटलाही तो आहे, मीही आहे, तर आम्हाला आउटसायडर म्हणून कधीच वाटलं नाही. आणि प्रेक्षकांनी मला थोडं मला भीती होती एक्सेप्ट करतील की नाही मोनिका म्हणून. प्रियाला रिप्लेस करणं सोपं नव्हतं because ती खूप उत्तम अभिनेत्री आहे. पण मला वाटतं क्रिएटिव्ह चॅनल्स आहे म्हणजे star pravah, अजिंक्य असू दे, मधुरा असू दे, डिरेक्टर, the production house, त्यांनी इतकं कोऑपरेट केलं आणि या कॅरेक्टरला मोनिका आहे ते मोनिका बनवलं. तर आज मला माहीत नाही ती मोनिका माझ्या हातून जायला किती वेळ लागेल, पण नक्कीच थोडं वियर्ड फिलिंग आहे.
पण या सगळ्यात ना तुमची दोघांची मेहनत आहे, कारण की तुम्ही कॅरेक्टरला तितकं प्रेम दिलंय, कारण की स्वतः प्रेम करणं आणि मग नंतर प्रेक्षकांनी एक्सेप्ट करणं ही वेगळी गोष्ट आहे. सो तुमच्या दोघांचं सगळ्यात आधी कौतुक आहे. तर आता सेटवरची कोणती गोष्ट लक्षात राहील किंवा एक असा किस्सा असतो ना की हा किस्सा कायम माझ्या लक्षात राहणार?
<chuckles> किस्सा म्हणजे माझ्या बाबतीत फार कमी घडलेले तिथे. कारण की चित्रपटांचं शूटिंग माझं चालू होतं मध्यंतरी आता या काळामध्ये, इव्हन चालू आहे अजून पण. सो त्याच्यामध्ये किस्से असे असायचे की हार्दिक आला आणि हार्दिक जाणार. आणि किस्सा म्हणजे मी खरोखर सकाळी लवकर निघायचो आणि मी आता पुण्यात राहायला गेलो आहे, तर पुण्यातून निघायचो आणि एक किस्सा असा आला होता की मी आलो आणि आम्हाला असं वाटलं होतं की खूप मोठा सीन आहे तर वेळ लागेल, पण तो सीन माझ्यामते 45 मिनिटात संपला, ज्याच्यात मी खूप बोलतो, त्या सगळ्या राज्याध्यक्षाला हवं ते बोलतो. म्हटलं तुझ्यावर लक्ष आहे आता, लक्षात ठेव. आणि बंदूक बिंदूक काढून सगळं जरासं, आणि म्हटलं झालं, म्हटलं ओके झालं. आणि मी परत गेलो पुण्याला. म्हटलं आता राहून करू काय?
आमच्यासाठी किस्सा आहे ना खरं तर, स्टार कलाकार येतो, एक सीन करतो, हा आमच्यासाठी किस्सा म्हणजे हार्दिक येणार आज.
हो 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 हो.
पण त्याने जी जी मेहनत घेतली आहे त्याचा प्रवास खरंच या सिरियलच्या बरोबरीने त्याचा प्रवास झाला आहे. रोज सकाळी यायचा सीन करून, कारण त्याच्या सिनेमाचे शूट खूप सलग चालू आहे. तर नाईट मला आठवतो जेवढं आम्ही की हार्दिकची आज नाईट आहे आणि तो पटकन इथे डे येऊन नाईट करून परत इथे डे येऊन, तर कमालच आहे.
हो.
म्हणजे हे आमच्यासाठी किस्सा, हा इथे येऊन <laughs> शूट करणं.
नाही आणि किस्सा म्हणजे काय होतं ना की एक ओढ ओढ असावी लागते ना की आपल्याला, की अरे यार बोलवलंय असं नसायचं, बोलवलंय अच्छा येतो. म्हणजे मी डे नाईट करतोय किंवा 24 तास करतो, हा पार्ट वेगळा झाला. पण ती जी एनर्जी असते ना, ती या टीमची खूप आहे. आणि मला असं वाटतं की या टीमला मी खूप मिस करेन. म्हणजे कोणी असू दे, आई असतील त्या किंवा विजयदादा असेल, क्षमा असेल, यांनी मला सगळ्यांनी एकत्र सामावून घेतलं. किंवा उर्मिला देखील असेल की जिला मी आधीपासून बघतोय तिला टीव्हीवरती, ती किती लहान असल्यापासून स्वतः काम करते आणि आपल्यासाठी एक असं अरे बापरे सिनेमातले कलाकार असं तिचं, पण असं कधीच कुठे दाखव किंवा पिहू असेल, स्वरा असेल, दोघी अवनी त्या, म्हणजे कधीच असं वाटलं नाही की यांनाही कधी असं जाणवू दिलं नाही मला की अरे यार हा कोण असाच मध्ये आलेला एक नवीन. पहिल्या दिवसापासून ते मला त्रास देत आहेत, ते माझ्याशी मस्ती करतात आणि मला ते फार आवडतं. मी त्यांच्यावर मस्ती करत असतो, त्यांच्या खोड्या काढत असतो, त्यांना फटके मारत असतो, त्यामध्ये माझ्या खोड्या छान वाटतं. म्हणजे हे कधी घडतं जेव्हा एखाद्या व्यक्तींना किंवा एखाद्या त्या टीमला आपण आपलंसं करून घेतो किंवा त्या माणसाला आपण आपल्या फॅमिलीत करून घेतो. तर मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी मी जास्त मिस करेन. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी जेवण मिस करेन, कारण की मला तेजू पण सांगायची किंवा तू काय मागवू नको ऑर्डर हॉटेलमधनं, आम्ही आणलं आहे, आम्ही आणलं आहे, तू एक्स्ट्रा ती घेऊन यायची, ती असेल किंवा कोणी असतील, अरे तू डबा आणत जाऊ नको, आपल्याकडे असतं एक्स्ट्रा, आपण त्यातून मॅनेज करू, आम्ही अजून एक्स्ट्रा आणू. सो हे सगळं मी मिस करेन. एक घरचं जेवण, कारण की ऑफकोर्स घरापासून लांब असलं की, आणि आता मी म्हणजे ठाण्यात होतो तेव्हा ठाण्यात शूट नाही आलं, पण ठाणा जेव्हा सोडून गेलो तेव्हा शूटिंग ठाण्यामध्ये आलं. त्यामुळे असं वाटतं की घरीच आहे हा फील होता, कारण की घरचं जेवण मिळायचं आणि जेवण चांगलं असावं हेच पाहिजे. म्हणजे लोकांना आधीपासून माहिती आहे की मी फार तसा फूडी नाही आहे, पण घरचं जेवण मला फार आवडतं, त्यामुळे ते खूप मी जास्त मिस करेन.
बरं, मोनिका, रील्स वगैरे आम्ही बघितलेत. सो सेटवरची धम्माल मस्ती किती मिस करणार आहेस किंवा रील्स करणं किती मस्ती मिस करणार आहेस किंवा कधी कोणासोबत प्रँक केलायस का?
हो, माझ्यासोबतच झालं आहे.
माझ्या
डायरेक्ट एका सीनमध्ये तिच्या डोळ्याला लागलं होतं आणि मला वाटलं ती जस्ट व्हिडिओ काढते की बघा बघा ह्यानी, आणि ही लाईव्ह गेलेली.
हो, पण ते खरंच लागलं होतं. त्याने मला आता intentionally or I don't know competition, I don't know, याचं म्हणजे त्या पेपर असा तोंडावर फेकून मारतो आणि त्याने आता खरं फटकन गेला आणि त्याला वाटलं की मी असं मज्जा करते, पण मी लाईव्ह गेले प्रेक्षकांना की बघा तुमचा राणादा कसा.
intentionally. O, तो पॉइंट गेला, त्या तिच्या डोळ्यात पॉइंट गेला. म्हणजे I thought मी मग असं बघतो की हा ओके, हिचं इथं चालू आहे काहीतरी, सेल्फी विल्फी बघते, डोळ्याला वगैरे काय लागले, आणि हे चालून आणि मी असं बसलेलो, हे डायरेक्ट फिरवलं, म्हणलं हा ठीक आहे, आणि बघतो तर वरती बघितलं लाईव्ह, अरे तू लाईव्ह केली आहेस, अगं काय.
<laughs> नाही सांगायचं. म्हणजे रियालिटी बिहाइंड the scene मला दाखवायचे होते. पण खरं सांगू म्हणजे दोघी अवनींबरोबर खूप मस्ती करते मी. स्वराबरोबर मी खूप क्लोज आहे, म्हणजे जवळजवळ माझी मानसपुत्रीच आहे ती आणि खूप क्लोज आहे तिच्या. आणि तो भाग वेगळा, आम्ही रील्स पण करतो, मस्ती करतो सगळे, पण सेटवर तीन जे वांड मुलं आहेत, हार्दिक, अभि आणि सचिन दादा, एवढा त्रास देतात मला. म्हणजे आमचा सिरियस सीन आहे आणि हार्दिक बोल ना तर फटके देईन तुला आता, असं म्हणजे इतक्या लेवलला असतं ते, खूप त्रास आणि मस्ती असते. तर मी खरंच मिस करेन, कारण आम्ही हसत खेळत शूट केलं, काही इश्यूज नाही. आणि धमाल आहे हां, म्हणजे धमाल हा शब्द बरोबर फिट होतो. मस्ती इतकी, सीन्स असो, इझिली केलेत. तर टू गुड. ही पूर्ण कास्ट खूप चांगली आहे. ॲज अ फॅमिली आम्ही मस्ती करत करत सीन्स केले आणि मला वाटतं ते रिफ्लेक्ट होतं म्हणून प्रेक्षकांना आवडतं ते सगळं एक टुगेदरनेस.
म्हणजे पिहू आणि स्वरापेक्षा जास्त मस्ती या तिघांनी केली असेल.
हो, हो, हो. हो, अरे तुम्ही आता I think you should make behind the scene आता असेल ना माझा जो शॉर्ट. अरे खूप हा धमकी देतो, अभि चिडवतो, सचिन दादा हा तर खूप धमक्या देतो मारायच्या वगैरे.
देऊन असं
म्हणजे आणि तेवढंच हो मागून.
आता तू पडणार आहेस ना या बाजूला, ठीक आहे, आता तू पडणार, मी मागून असे गुच्छीत घालतो तुला एक.
हो, पण मला ह्या हार्दिकचं किंवा सचिन दादा, अभि हे इतके सोफेस्टिकेटेड पण आहे ना, ह्यांना म्हणजे खूप केअरिंग आहे प्रत्येक, म्हणजे आजी असो, कांचनताईसाठी असो, क्षमा वहिनी म्हणजे पल्लूताई माझ्यासाठी, उर्मिलासाठी, they are very as boys खूप केअरिंग, पण ॲट the same time मस्तीचे असते. मला पिवन स्वराच्याच लेवलला समजून मस्ती करतात, त्यात काही म्हणजे वेगळं नाही ॲक्च्युली.
म्हणजे तू पण लहान आहेस असं म्हणायला.
आहेच ती, आहेच ती लहान, लहानच आहे ती. ती विलन म्हणून जरी दिसत असली याच्यामध्ये निगेटिव्ह शेड, तरी ती जी खरी आहे ती <laughs> लहानच आहे. आणि त्यामुळे आम्ही तिला असं छळत असतो खूप. मग आणि तिला असं खरं वाटतं, अरे आणि खरोखर मी बुक्का मारला तर.
अरे मला पडायच्या ह्याच्यात जर मागून दिलं तर मग त्याच्या आधी मीच असं दोन म्हणजे आमचं खूप मार
हा, त्याच्यामध्ये बरं, त्याच्यामध्ये आत्ता बोलली ती, त्याच्यामध्ये ती दोन बुक्की मारून मोकळी झालेली असते. हा, मग ऑलरेडी मग सुरुवात ही करते नंतर.
अच्छा, असं पण आहे का? बरं, म्हणजे सुरुवात तुझ्याकडून असते.
बोलण्याची नाही, करण्याची, कृती करण्याची.
बरं, त्यात एक्सपर्ट असायलाच हवं. बरं, हार्दिक हे नाव घेणं मला कठीण वाटतं, मला राणादा हे इझी वाटतं, बरोबर आहे ना?
ॲक्च्युली आम्हाला सगळ्यांनाच हा महाराष्ट्राचा लाडका राणादाच आहे आणि तो खरंच तसाच आहे, तेवढाच प्रेमळ आहे सगळ्यांसाठी सेटवर.
हो.
मग ते स्पॉट दादा असो किंवा डिरेक्टर असो किंवा कास्ट असो, याचा अप्रोच इतका छान आहे. म्हणजे ॲज अ को स्टार मी फक्त म्हणजे अक्षय आणि हा एक तर ते दोन गोड कपल आहे, म्हणजे मला तर ते पहिल्यापासून आवडतात आणि हेच इच्छा आहे याच्यासाठी ह्या प्रोजेक्ट नंतर सुद्धा असेच छान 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 प्रोजेक्ट्स करत राहा, because he deserve, he is a very good person at heart.
मी असं विचारते, राणादा आणि पाठकबाई ही जोडी आम्हाला पुन्हा कधी एकत्र दिसणार, किंवा आता नवीन कॅरेक्टर्स मधून पण एकत्र हवेत, ही जोडी आम्हाला कधी एकत्र दिसणार?
दिसेल लवकरच. एक सिनेमाचं काम सुरू आहे आमचं, तर त्याच्यातून एक थोडंसं वेगळ्या शेडमधून आम्ही नक्कीच प्रेक्षकांसमोर येऊ. आणि राहिला मालिकेचा प्रश्न, तर मला असं वाटतं ते प्रेक्षकांच्या हातात आहे सगळं, कारण की त्यांच्या कमेंट्स किंवा ते जे काही आपल्याला रिप्लायज देतात किंवा त्यांचं जे मत महत्त्वाचं आहे की त्यांना पुन्हा आम्हाला एकत्र बघायचं आहे का. सो आणि नक्कीच चॅनल असेल, star pravah असू देत किंवा कोणते, तर त्यांना असं वाटलं की नाही पुन्हा या दोघांना या जोडीला घेऊन काहीतरी करायचं, तर आम्ही नक्कीच काम करायला तयार आहे. आणि उलट आवडेल पुन्हा ती जोडी परत, आणि आता तर खरी बायको, सो ते त्यामुळे एक जरा वेगळं आम्हाला पण काम करायची मजा येईल.
येस.
कारण की सेटवरती मी फार थोडा वेगळा असतो आणि सिनेमाच्या शूटमध्ये असं ती मला येऊन सांगायची, अरे तुला लक्षात आहे ना? म्हणलो काय? मी आता तुझी बायको आहे.
तू माझ्याबरोबर बसलास तर चालेल. सो मी थोडासा एकटा शांत कुठेतरी बसलेला असतो फार, किंवा सगळे जेव्हा एकत्र येतात तेव्हा मी बसतो, अदरवाईज मी शांत माझ्या माझ्या झोनमध्ये थोडा बसलेला असतो, माझा काहीतरी स्टडी चालू असतो. सो तो मी शूटला गेल्यानंतर तिलाही आता माहिती आहे की हार्दिक शूटला गेला म्हणजे हा काही फोन करणार नाही. सो राहिला प्रश्न तो, पुन्हा आपण त्याच्यावरती येऊया की पुन्हा एकदा दोघं हार्दिक आणि अक्षया कधी येतील, तर नक्कीच असं चान्स मिळाला तर आम्ही तो चान्स सोडणार नाही आणि प्रेक्षकांचं मनोरंजन करायला मी तर 24 तास तयार आहे. त्यामुळे मी कितीही वेळ कुठेही आपल्या प्रेक्षकांसाठी काम करू शकतो आणि काम माझ्यासाठी माझं देव आहेत आणि प्रेक्षक माझ्यासाठी देव आहेत. तर मला असं वाटतं हे देवांची पूजा करणं गरजेचं आहे. सो कंटिन्यू मी काम करत राहीन, जोपर्यंत माझ्यात ताकद आहे तोपर्यंत मी काम करत राहीन.
नक्कीच. बरं, आता कॅरेक्टर म्हणून तुम्ही प्रेक्षकांच्या मनात जागा निर्माण केली आहे. मालिका जरी प्रेक्षकांचा निरोप घेत असली तरी पण कॅरेक्टर्स कधीही न विसरणारे असतात.
हो.
सो जाता जाता आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना मी हेच सांगेन की आजपर्यंत तुम्ही आमच्यावरती जे प्रेम दाखवले आहेत किंवा ज्या प्रेमाचा वर्षाव केला आहे आणि सदैव पाठीशी तुम्ही उभे राहिला आहेत, आमच्या मागे तुमचा आशीर्वाद किंवा आमच्या डोक्यावरती सदैव तुमचा हात आहे, तो हात तुमचा आशीर्वाद आणि तुमचा पाठिंबा असाच असू देत. कारण की एक कलाकार केव्हा जगतो जेव्हा त्याला प्रेक्षकांची दाद मिळते. सो मला असं वाटतं ही दाद मिळणं प्रेक्षकांची गरजेची आहे, कारण ती आमच्यासाठी ताकद असते आणि सदैव आमच्यासाठी तुम्ही राहा आणि आम्ही सदैव तुमच्यासाठी राहू. कारण जर प्रेक्षक आहे तर कलाकार आहे आणि जर कलाकार आहे तर प्रेक्षक आहे. सो मला असं वाटतं की आपण न तुटणारी नाळ आहे ही, आयुष्यात कधी तुटणारी नाळ नाही, म्हणजे अशी नाळ नाही आहे, ती कायम तशीच घट्ट राहणार आहे आणि ही नाळ अजून अजून घट्ट झाली पाहिजे, जेणेकरून आपली marathi चित्रपटसृष्टी आहे यांनी पुन्हा जगभरात डंका वाजवला पाहिजे. आणि डंका वाजतोय, त्यामुळे ते कान्स फेस्टिवल असू दे, तेव्हा कुठे असू दे, तर मला असं वाटतं कंटिन्यू सगळीकडे वाजला पाहिजे. जसे इतर भाषिक सिनेमाचं आपण कौतुक करतो तसं आपण प्रत्येक marathi माणसांनी marathi सिनेमाचं, marathi मालिकांचं किंवा marathi कुठल्याही नाटकाचं सुद्धा तेवढंच कौतुक केलं पाहिजे, तेवढ्याच प्रेमाने सगळे शोज बघितले पाहिजेत. कारण की तुम्ही जर शोज टिकवले तरच आपल्याला शोज मिळतील, अदरवाईज आपण नुसतं भांडत राहिलो की अरे आपल्याला प्राईम टाईमला शो मिळत नाही, प्राईम टाईमला शो मिळत नाही. पण हे सर्वस्वी तुमच्या हातात आहे. तर मी हात जोडून तुम्हाला विनंती करतो की असंच प्रेम आणि आशीर्वाद आणि सदैव आमच्या पाठीशी असू देत. आम्ही खूप ताकदीने आणि खूप प्रेमाने तुमच्यासाठी काम करू. Thank you.
Monika, निरोप घेतेस काय?
मी हेच सांगेन की सर्वात पहिले तर मी हा शोच प्रेक्षकांसाठी घेतला होता, कारण एक 1.5 वर्ष सवय लागली होती, म्हणजे देव माणूस म्हणा किंवा बिग बॉस म्हणा किंवा त्यांना ना सवय लागली होती. नंतर मी, माझा स्वभाव आहे की मी काम नसेल तर नसते खूप सोशल मीडियावर, तर ना मला खूप लोकांचे यायला लागले की तुम्ही आम्हाला बघायचं आहे, बघायचं आहे. आणि हा शो आला तर खरंच म्हणजे मला असं वाटलं की मी देणं लागते कुठेतरी, जेवढं प्रेम ते मला देत आहेत तर मी थ्रू माझी कलाकृती त्यांना देणं लागते, काहीतरी वेगळं सादर करणं लागते. सो मी हा शो त्यांच्यासाठी घेतला आणि तेवढाच त्यांनी डोक्यावर उचलून घेतलं मला.
कारण विलन असलं ना तरी भेटून म्हणतात हां मला, तुझा राग येतो, पण मिठी मारून म्हणतात. तर हे किती किती वेगळी गोष्ट आहे. मिठी मारणार, पाप्या घेणार म्हणणार, पण तुझा राग येतो. सो that is something मला वाटतं आयुष्यात हे खूपच वेगळी गोष्ट मी अनुभवली आहे because of this role आणि तो रोल मी घेतला आहे प्रेक्षकांमुळेच. त्यामुळे असंच प्रेम करत राहा. मीही एवढाच प्रयत्न करत राहीन की आणखीन वेगवेगळ्या प्रकारे माझी कलाकृती सादर करू शकेन आणि खूपच वेगळा मोमेंट आहे हा. सो प्लीज माझ्यावर आणि असे सगळ्या कलाकारांवर जेवढी मेहनत करतात असेच प्रेम करत राहा. आणि हार्दिक म्हणाला जसं की तुमचं प्रेम म्हणजे सिनेमा बघायला जा, थिएटरमध्ये बघायला जा, मालिका बघता तेव्हा बघून त्याच्यावर रिस्पॉन्ड करा, तर कलाकारांना, प्रोडक्शन हाऊसला, चॅनल्सला कळतं असं आणि ते प्रेम तुम्ही दाखवत असं. धन्यवाद. आणि मोनिकाच्या रूपाने मी तुमच्यासमोर आलेले आहे. लवकरच दुसऱ्या कुठल्या तरी रूपाने येईल, तसंच प्रेम करा माझ्यावर. सो धन्यवाद.
Thank you so much आणि तुम्हाला दोघांनाही खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
Thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.